Good IMC. आज आपण चापडगाव येथील बस्तीराम सांगळे यांच्या कोबीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. त्यांना आपण साधारणतः 15 दिवसापूर्वी कोबीला स्प्रे मारण्यासाठी अॅग्रो ग्रोथ बुस्टर, आपलं IMC कंपनीचं अॅग्रो ग्रोथ बुस्टर दिलेलं होतं. त्यांनी स्प्रे पण केलेला आहे आणि त्यांच्या कोबीला गुबड्यासारखा प्रकार झालेला होता, तर तो बऱ्यापैकी निवडलेला आहे. आपण बघू शकता, कोबी पूर्णपणे फ्रेश आहे.
कुठं कुठं मोठं करपा पण आला होता, तो कंट्रोल झाला.
बऱ्यापैकी कुठे करप्याची पण लागण व्हायला लागली होती, ती पण पूर्णपणे तुम्ही आता कोबीचा प्लॉट पूर्णपणे बघू शकता. पूर्ण नवीन पानं, नवीन फ्रेश असा कोबी दिसतोय, कुठल्याच प्रकारचा करपा नाही, काहीच नाही. तर आपल्या अॅग्रो ग्रोथ बुस्टरची आपल्या सिन्नर तालुक्यातील चापडगाव येथील बस्तीराम सांगळे, आपण त्यांच्याशीच बोलूया 2 मिनटं. तुम्ही बुस्टरचा किती किती स्प्रे केलेला आहे?
एक स्प्रे केलेला आहे.
एक स्प्रे केलेला आहे.
हां,
तर साधारणतः तुम्हाला आपलं रासायनिकपेक्षा आपलं औषध कसं वाटलं?
100% बरं वाटलं.
100 रिझल्ट कसा आहे?
हो, एक नंबर आहे.
एक नंबर आहे. तर आपण स्वतः शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आपण येथे जाणून घेतलेली आहे की आपल्या ॲग्रोग्रोथ बुस्टरचा रिझल्ट हा 100% त्यांना मिळालेला आहे आणि त्यांची कोबी आज पूर्णपणे निवडलेली आहे. तरी सिन्नर तालुक्यातील चापडगाव व चापडगाव परिसरातील सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती राहील की आपण रासायनिक फवाऱ्यांचा, स्प्रेचा वापर न करता आपला IMC कंपनीचा ॲग्रोग्रोथ बुस्टर पोषक याचाच वापर करावा. पांढरी मुळी, जबरदस्त ग्रोथ आणि फळाला पण आकार व्यवस्थित येतो. तर सर्वांना, सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे. तर आमचे राकेश आंधळे सर पण येथे उपस्थित, त्यांनीच हा स्प्रे दिलेला, तर 2 मिनटं त्यांच्याशी बोलूया आपण.
आपला करप्याला सुरुवात झाली होती का?
हो, मग सुरुवात झाली होती ना.
आणि करपा पूर्णपणे गेलाय का?
हो, मग 100% गेला आहे.
ओके, बस.
पण नाहीच आहे कुठं काही ना.
हां.
Okay, good IMC friends.
धन्यवाद. Good IMC.